गोपांगनानां च दुकोलचौ अनेक जन्मार्जित पाप चौरं चौराग्रगण्यं कृष्णं नमामि. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगत् कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री गोपाल कृष्ण भगवान की. हे गोविंद हे गोपाल हे दया निधान. हे गोविंद हे गोपाल हे दया निधान.
हे गोविंद हे गोपाल हे दया निधान. हे गोविंद हे गोपाल हे दया निधान.
हे गोविंद हे गोपाल हे दया निधान.
हे गोविंद हे गोपाल हे दया निधान.
मीरा के प्यारे तुम हो प्रभु जी.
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 सुदामा के तुम हो प्राण. सुदामा के तुम
हो प्राण.
हे गोविंद हे गोपाल हे दया निधान.
हे गोविंद हे गोपाल हे दया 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 हरी मुरारी.
हे नाथ योगेश्वर वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरी मुरारी.
आकाशवाणी झाली. वासुदेवानं महाराज कंसाच्या पायाची शपथ घेऊन सांगितलं की देवकीचं होणार आठवं मूल हे जन्मताच मी तुमच्या पायी आणून घालेन. आणि कंस रथावरनं उतरून आपल्या राजवाड्याच्या दिशेनं निघून गेला. त्या नगर चौकामध्ये उरलेल्या माणसांपैकी दोन तीन माणसं उभी होती. वासुदेव, देवकी आणि वसुदेवाचा पिता शूरसेन. शूरसेनानं आपल्या मुलाला आणि आपल्या सुनेला काखेत घेतलं आणि आपल्या राज्यात निघून गेला. मायबाप हो, कथा इथे थोडी बदलून जाते. आपल्याला सामान्यपणापणे ही कथा अशी सांगितलेली आहे की आकाशवाणी होते.
आकाशाची वाणी सांगे सकळास, तळमळ मानसी करू नका. देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षील ब्राह्मण गाई भक्त. उतरील भार मारील दैत्यासी, आनंद सर्वांसी करील तो. त्या आकाशातल्या वाणीनं हे सांगत असतानाच कंसालाही सावध केलं. कंसा, सारथ्य कुणाचं करतोय रे वेड्या? देवकीच. त्या देवकीच्या उदरी येणार आठवं मूल तुझ्या मृत्यूला कारण होणार आहे. आठवं मूल. आणि आपण ऐकलेली कथा आता एवढी आकाशवाणी झाली, कंसाला मोठा राग येतो आणि कंस आपल्या सरदारांना बोलवतो, शिपायांना बोलवतो आणि या वसुदेव देवकीला बंदीवान बनवतो. बघा, साखळदंडाने बांधून टाकतो, त्यांच्या हातापायामध्ये लोखंडाच्या बेड्या ठोकतो आणि त्यांना एका मोठ्या बंदीशाळेत नेऊन ठेवून देतो. चारही बाजूला आता पहारा आहे. तुम्ही लोकांनी ऐकलेली सामान्य कथा मी तुम्हाला सांगतो की त्याच्या भोवती आता पहारेकरी उभे राहतात. आणि मग वसुदेव देवकीला इथे पहिला मुलगा होतो, मग दुसरा होतो, मग तिसरा होतो, चौथा होतो, पाचवा होतो, सहावा होतो, सातवा इथंच अदृश्य होतो, आठवा जन्माला येतो. आठवा मुलगा जन्माला आला की हा वसुदेव मग त्याला गोकुळात सोडण्याकरता जातो. तिथे टोपलं ठेवलेलं असतं एक, त्या टोपल्यामध्ये त्या बाळाला ठेवतो, डोक्यावर घेतो. तुम्ही लोकांनी ऐकलेली कथा आहे, मी ती सांगतोय. मग ते टोपलं डोक्यावर घेतो व डोक्यावर घेतानाच आपोआप ते त्याच्या हातातल्या लोखंडाच्या बेड्या तुटून जातात, साखळदंड आपोआप खाली गळून पडतात.
मग तो दरवाजाच्या दिशेने जातो, मग त्या दरवाजाचं कुलूप आपोआप खाली गळून पडतं. मग तो दरवाजातनं बाहेर येतो. बाहेरचे असलेले द्वारपाल त्यांना झोपा येतात, ते झोपून जातात. मग तो आता अजून बाहेर येतो. मग पाऊस पडत होता थोडा थोडा, श्रावण महिना, पाऊस पडत होता, म्हणून मग आता त्या बाळाला पाऊस लागेल, सर्दी होईल, म्हणून तिथे एक मोठा नागराज वर फणा धरून उभा राहतो. हा मग वासुदेव गोकुळाच्या दिशेने पळत सुटतो. तुम्ही लोकांनी ऐकलेली कथा मी तुम्हाला सांगतोय. मग यमुनेच्या तीरावर येतो आणि पाहतो की यमुना तर दोन्ही थडी भरलेली आहे. मग ते यमुनेमध्ये उतरतो, मग गुडघ्या इतक्या पाण्यात जातो, मग मांड्यान इतकं पाणी येतं यमुनेचं, मग कमरे इतकं येतं, मग छाती इतकं येतं, मग गळ्या इतकं येतं. मग या वसुदेवाच्या नाकातोंडात पाणी जायला लागतं. आणि हा टोपल्यातला भगवंत विचार करतो की आपला बाप आता मरून जाईल, त्याच्या नाकातोंडात जर पाणी गेलं तर. आणि म्हणून मग पाय बाहेर काढतो, यमुनेला लावतो, यमुना दुभंगते, रस्ता तयार होतो. वसुदेव पळत जातो, मुलाला गोकुळामध्ये ठेवतो, तिथे जन्माला आलेली मुलगी घेतो, परत येतो. मध्ये बंदीशाळेत गेला का बाहेर द्वारपालांना जाग येते, दरवाजा आपोआप लागून जातो, कुलूप उठतं आणि लटकून जातं, तेही कुलूप लागून जातं. ती मुलगी देवकीजवळ दिली का त्या बेड्या उठतात आणि याच्या हातात लटकतात, साखळदंड गळ्यात लटकून जातात आणि मुलगी रडायला लागते. एकंदरीत आपण अशी कथा ऐकली ना मंडळी, अशीच आहे ना माऊल्या हो, नक्की अशीच. हे कृष्ण गोविंद हरी मुरा.
हे नाथ योगेश्वर वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरी मुरारी.
आकाशवाणी झाली, कंस निघून गेला. वसुदेवानं शपथ घेतली, मी हिचं आठवं मूल तुम्हाला आणून देईल, जन्मताच आणून देईल. कंसही निघून जातो आणि शूरसेन आपल्या पोराला आणि सुनेला, मी सांगत असलेली कथा बघा, पोराला आणि सुनेला आता घरी घेऊन येतो.
कृष्णाला मानवी पातळीवर जाऊन पाहायचं आहे सज्जनो, चमत्कारिक पाहायचा नाही. आपण कृष्णाला पाहताना कुणीतरी चमत्कारिक आहे, तो भगत आहे, कारण चमत्कार हे भगत करतात. वर हात केला का अंगारा निघतो त्यांच्या हातात. एका दोऱ्यावर फुंक मारली की त्याचा गंडा होतो, हातात बांधला का भूतजवळ येत नाही. हे भक्ताचे काम आहेत, कृष्णाची नाहीत. आणि मग कृष्णाकडे पाहताना चमत्कार म्हणून पाहू नका. कृष्णानं मानवी वेश धारण करून अवतार धारण करायचं ठरवलंय, मनुष्याचा वेश. आणि आमचं महानुभाव तत्वज्ञान सांगतं की जेव्हा परमेश्वर मनुष्य वेशधारी होतो, मनुष्याच्या रूपामध्ये अवतरित होतो, त्यावेळेला मनुष्याचे सर्व स्वभाव गुण, त्या गुणांचाही स्वीकार करतो, मग शरीर धर्माचाही स्वीकार करतो. त्याला थंडी वाजते, त्याला भूक लागते, त्याला झोप येते, त्याचाही पाय दुखतो, कधी कधी त्याचाही डोकं दुखतं. स्वभावात सुद्धा त्याला सुद्धा राग येतो, त्याला हसू येतं, त्यालाही आनंद होतो. त्याची यथेच्छ चांगली पूजा केली मनोभावे की त्यालाही आनंद होत असतो. बघा, माणसाचे सर्व गुणधर्म तो स्वीकारत असतो, चमत्कार करत नाही, एकही नाही. कृष्ण कथेत आपण येणाऱ्या दिवसांमध्ये एकही चमत्कार दिसणार नाही. मी तुम्हाला दाखवून देईल चमत्काराच्या जागा, एकही चमत्कार कृष्णानं केला नाही, एकही नाही. शूरसेन आपला घेऊन येतो, इकडे कंस आपला आपला चालू राज्य सुरुवात झालं, इकडे देवकी मात्र अगदी लग्नाचं देखणं स्वप्न घेऊन तिला संसारात पाऊल ठेवता आलं नाही, भरलं माप ओलांडता आलं नाही. आसवांचं गाठोडं आणि दुःखांच्या वेदना घेऊन देवकीनं संसाराला सुरुवात केली. आणि एका एका दिवसानं ती संसाराचं एक एक पाऊल पुढे सरकत होती, एक एक पावलानं ती पुढे सरकत होती. घडलेल्या घटनेच्या वेदना कमी होत होत्या. आठवं मूल देणार आहे, त्याच्यावर ती वेदना कमी झालेली आहे. मानवी मनाचं आणि मानवी शरीराचं हे वैशिष्ट्य आहे की केवढी जखम होऊ द्या ती बरी होते, आणि केवढंही संकट कोसळू द्या माणूस पुनश्च सावरतो. बघा, हाडं मोडली की जुळतात, कातडी फाटली की चिटकते. मन कितीही रक्त बंबाळ झालं म्हणजे जन्मलेल्या बाळाची आई गेली तर ते बाळ जगायला सुरुवात करतं. दोन दिवस रडतं, त्याला दुधाची गरज असते, आम्ही बाटली देतो बघा, त्याला नेपाल लावलेलं असतं आणि ती बाटलीनं दूध पाजतात त्याला. दोन तीन दिवस ते पेत नाही, वाकडं तिकडे तोंड करतं, इकून तिकडे तिकून इकडे, मग त्याला बळजबरी तिच्या तोंडात ते नेपाल लावून दूध पाजायचा प्रयत्न करतात. दोन चार दिवसांनी मात्र ते बाळ त्या नेपालला आणि त्या बाटलीला आपली आई समजायला लागतं आणि अगदी स्वतःहून दूध प्यायला लागतं. म्हणजे ती बाटली झोपेत जरी इकडे तिकडे गेली, त्याच्या भूक लागली की ते स्वतः शोधतं, बाटली घेतं आणि तोंडाला लावतं, जगायला शिकून जात. कातडीला केवढाही मोठा घाव झाला, दाबून ठेवा, चिटकून जाते. डॉक्टर लोक सहा इंच फाडून काढतात, दोराने शिवून काढतात. आता दोर आहे, पूर्वी याच्यापेक्षाही वेगळं होतं. म्हणजे मी अनेक ठिकाणी ती गोष्ट सांगितली की पूर्वी असं फाडायची, ऑपरेशन करायची, उपाय वेगळा होता शिवण्याचा. तेव्हा सुईदोरा नव्हता, कल्पना नव्हती सुईदोऱ्याने शिवल्या जातं म्हणून. आणि मग तेव्हा मात्र ती वैद्य मंडळी राहायची, वैद्य ती मंडळी मुंगळे पाळायची. मुंगळे, मुंगळे माहिती आहे तुम्हाला? मुंगळे माहिती आहे? मग ते गुळाची भेली ठेवायची आणि मुंगळे तिथं पाळायची. मग ते सारखा गुळ खाऊन खाऊन हे मुंगळे अगदी लठ्ठ व्हायचे, चारी बाजूने त्याला चिटकलेले राहायचे गुळाला. मग यांनी ऑपरेशन केलं, असं फाडलं की मग तो वैद्य अशी ती कातडी धरून ठेवायचा, तिथून मुंगळा धरायचा, मुंगळ्याच्या मागून धरायचं, तो मुंगळा तिथं आणायचा, त्याला रक्त तोंडाला लागलं का मुंगळा असा धरतो बघा घट्ट, त्याने धरलं का मागून त्याला अर्धा खोडून टाकायचा, मुंगळा तसाच. मग दुसरा, मग तिसरा, चौथा झालं, ती कातडी तो मुंगळा धरून ठेवायचा, ते चिटकायचं आणि त्याचबरोबर मुंगळा वितळून जायचा. पूर्वी चिटाकी कातडी चिटकून जाते, धरून ठेवा फक्त, बस एवढाच मुद्दा आहे. कातडी चिटकते, देवकीच्या वेदनाही तशाच झाल्या, कमी झाल्या आणि संसाराला सुरुवात झाली. तीन चार महिने होऊन गेले आणि इकडे एक दिवस नारद मुनी महाराज कंसाच्या दरबारामध्ये पोहोचले. नारायण विना चिपळांचा आवाज झाला आणि महाराज कंस धावतच पुढे गेले. येणाऱ्या नारद मुनींचं स्वागत केलं आणि आणून सिंहासनावर बसवलं.
कुंकुम तिलक समर्पयामी. नारदाच्या कपाळावर कुंकू लावलंय. पुष्पं समर्पयामी, गळ्यात पुष्पांच्या माळा घातल्या आणि हा कंस नारद मुनींच्या पायाजवळ बसला खाली. सज्जन, भागवत कथा फक्त गोष्टी सांगत नाही, जीवन मूल्य शिकवते. तुम्हाला बसायचं कसं हे सुद्धा भागवत कथा सांगते. आमच्या महानुभाव पंथातली जेवढी ही साधू मंडळी आहे, आम्ही लहानपणी मार्गात आलो का आमची गुरुमंडळी सांगायची की याला आता मार्गात पाठवलं पाहिजे, मार्गाची उठबस याला कळाली पाहिजे. शास्त्र नंतर मार्गाची उठबस याला कळाली पाहिजे, म्हणजे तुम्हाला उठता बसता आलं पाहिजे. कसं बसायचं, कोणत्या वेळेला, तमाशा पाहायला कसं बसायचं, भागवत ऐकायला कसं बसायचं, जेवायला कसं बसायचं, चार माणसांमध्ये कसं बसायचं, पाहुणं गेलं तर कसं बसायचं, बायकोसमोर कसं बसायचं, आईबापांपुढे कसं बसायचं, गुरूंपुढे कसं बसायचं, हे बसण्याच्या वेगवेगळ्या जागा आहे. हा, आम्ही पा पाहुणे म्हणून जातो कुणाकडे तरी, घरी बसायला बारदान नसतं, पण पाहुणे गेल्यावर तिथं सोफा सेट राहतो पा. मग आम्ही सोफा सेटवर तंगडीवर तंगडी टाकून मोबाईल चालू राहतो, तंगडीवर तंगडी. हे बावळ्या, तुझे पाय ध्यानावर नाही ना, खाली पाय ना, आठ दिवस मग घासले नाही तू, पाय बेगा पडल्या टाचाला आणि तंगडीवर तंगडी टाकतो, कुल्ला नाही दाडाचा. पण ते तिथं आम्ही तंगडीवर तंगडी टाकू, शानी माणसं समोर, शानी माणसं, आम्ही तंगडीवर तंगडी नाही रे बा. मंदिरात बसलो ना, भिंतीला पाय पायला, आरतीला उभं राहता येत नाही. योगी दादा आरतीला मोठी कमती, आपण दोघंही पुजारी, आरतीला उभं राहत नाही ते दडाची, भिंतीला खेटून उभे राहतील, एक पाय भिंतीला राहील, एकच पाय खाली राहील. काय संबंध याचा? असं उभं राहायचं, तुला दोन पाय दिले ना, मोकळा राही ना उभा दडाचा, नाही उभं राहता येत. भागवत कथा बसायला शिकवते, महानुभाव तत्वज्ञान बसायला शिकवतं. बसल्याने सुद्धा.